परभणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता पूर्णा शहरातील अमृतनगर भागात एका घरावर छापा टाकत चार लाख सत्याऐंशी हजार सातशे ब्याऐंशी रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त केला आहे. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार, पोलीस अंमलदार रंगनाथ दुधाटे, सचिन भदरगे, जयश्री आव्हाड, सिद्धेश्वर चाटे, हनुमान ढगे, दिलीप नीलपत्रेवार, परसराम गायकवाड, नामदेव डुबे, राम पौळ यांच्या पथकाने कारवाई केली. पोलिसांचे पथक अवैध धंद्याची माहिती काढत गस्त घालत होते. या पथकाला अमृतनगर भागातील एका घरात गुटखा असल्याची माहिती मिळाली. यावरून छापा टाकत राजनिवास, गोवा, विमल, व्ही वन तंबाखू, प्रीमियम झेड असा चार लाख सत्याऐंशी हजार सातशे ब्याऐंशी रुपयांचा गुटखा मिळून आला. पोलीस उपनिरीक्षक चंदनसिंह परिहार यांच्या फिर्यादीवरून पवनकुमार मोदानी, सय्यद हुसेन या दोघांवर पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ शिंदे हे करत आहेत.